JALNA शहरात MS Jain English school वाचवण्यासाठी व MS जयंतीच्या वरिष्ठांनी शाळा बंद करण्याचा जो निर्णय घेतला आहे, या निर्णयाविरोधात मराठवाडा शिक्षक संघाकडून शाळा बचाव शांतता रॅली काढण्यात आली. ही रॅली MS Jain school शाळेच्या गेटपासून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या परिसरात शाळेसंदर्भात शांततामय वातावरणामध्ये जनजागृती करत शाळा वाचवण्याची घोषणा देत काढण्यात आली आहे. या प्रसंगी बोलताना मराठवाडा शिक्षक संघाचे मारुती तेगमपुरे यांनी बोलताना आपले मत व्यक्त केले आहे की ज्या शाळेचे 1973 पासून आज रोजीपर्यंत जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये जे विद्यार्थी यशस्वीपणे आपली छाप सोडत आहेत, अशी शाळा बंद करण्याचा निर्णय राष्ट्रविकासासाठी बाधा ठरणारी गोष्ट आहे. तसेच शाळा बंद करणे आणि धंदा करणे या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे शाळा बंद करण्याचा विचार चुकीचा आहे. शिक्षकांच्या अडीअडचणी कशा सोडवता येतील याचा विचार शाळा व्यवस्थापनाने करावा, असे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले आहे.
हा आमच्या शेतकरी गट आहे नरवाड्याचे. आम्ही रानभाजी दरवर्षी हा कार्यक्रम होतो. रानभाजीसाठी कटडे, शेवची भाजी, बोरची भाजी, तिळूची भाजी आणि आंबाड्याची भाजी, मोतीचे पाने सर्व जंगलामधून आणतो दरवर्षी. हा वर्षातून एकदा कार्यक्रम होतो. आमची म्हणजे इच्छा आहे की दर महिन्याला हा कार्यक्रम कृषी खात्यामार्फत राबवण्यात यावे अशी आमची अपेक्षा आहे. लोकांना जाणीव होईल की बुवा रानभाजी याचे मस्त हे बिना केमिकल बिना फवारणीचे याचे फरक पडेल बुवा.